नमस्कार, श्री स्वामी समर्थ. उद्या मंगळवार चौदा जानेवारीला आहे मकर संक्रांत सण. मकर संक्रांतीचा हा काळ हिंदू संस्कृतीसाठी अतिशय अनमोल काळ आहे. मकर संक्रांतीचा हा सण सूर्य उपासना, दानधर्म आणि आपापसातील प्रेम वाढण्याचा संदेश देतो. या काळात सूर्याचे मकर राशी संक्रमणाबरोबरच ऋतू बदलाचा देखील संकेत देतो. या काळात सूर्यनारायणाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. सूर्यदेव आपला मुलगा शनिदेव यांना भेटण्यासाठी जातात, म्हणजेच मकर राशीत प्रवेश करतात. मकर राशीचे स्वामी हे शनिदेव आहेत. सूर्याचे मकर राशी संक्रमण हे सूर्यदेव आणि शनिदेव या पिता पुत्रांची भेट घडवून आणतो. सूर्याचे मकर राशी संक्रमण हे प्रत्येक वर्षी चौदा जानेवारीलाच होते. कधी कधी ते पंधरा जानेवारीला देखील होत असते. या संक्रांती सणाला हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्वाचे स्थान आहे. हा सण सुवासिनींचा सण मानला जातो. मकर संक्रांत हे देवीचे रूप आहे. प्रत्येक वर्षी संक्रांतीचे रूप हे बदलत असते. मकर संक्रांती सणाला सुवासिनी स्त्रियांनी काही वस्तूंची खरेदी करणे आवश्यक असते. सुवासिनी स्त्रियांनी सौभाग्य वाढवण्यासाठी या वस्तूंची खरेदी जरूर करावी. या वस्तूमध्ये आपण सर्वप्रथम गजरा, तर गजरा ही वस्तू सुवासिनीचे सौभाग्याचे वाण आहे. तर गजरा देखील आपण मकर संक्रांती सणाला खरेदी करू शकतो. गजरा आणल्यानंतर आपण कुलदेवीच्या चरणावर ठेवून नंतर आपण तो माळला तरी देखील चालेल. त्यानंतरची सर्वात महत्त्वाची वस्तू म्हणजे हिरव्या काचेच्या बांगड्या. आपण या मकर संक्रांती सणाला जरूर खरेदी कराव्यात आणि त्या घालाव्यात. या बांगड्या घालत असताना आपण एक एक डझन किंवा अर्धा डझन अशा बांगड्या घेत असतो. तर एक डझन बांगड्या ज्यावेळी आपण घालतो तर एक हातामध्ये आपण तेरा बांगड्या घालायच्या आहेत, म्हणजे उजव्या हातामध्ये, आणि डाव्या हातामध्ये आपण बारा बांगड्या घालायच्या आहेत. तर आपण बांगडीवाल्यांच्याकडे या बांगड्या घेत असताना आपण अशा पद्धतीनेच बांगड्या घ्यायच्या आहेत आणि त्या आपल्या हातात घालायच्या आहेत. सौभाग्य वाढवणारे तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जोडवी. जोडवी देखील आपण या दिवशी खरेदी करू शकतो. त्याचबरोबर आपण साडी देखील खरेदी करू शकतो. तर आपल्याला यावर्षी पिवळा रंग वर्ज्य आहे, तर यावर्षी पिवळ्या रंगाची साडी खरेदी करू नये. आपण मकर संक्रांतीला साडीच खरेदी करायची आहे. ड्रेस घालत असला तरी देखील आपण साडीच खरेदी करायची आहे. त्याचबरोबर आपण टिकली, पाकीट, हळदी कुंकवाचा करंडा, मेहंदीचा कोन अशा वस्तू देखील खरेदी करू शकता. धारदार वस्तू, चाकू, विळी अशा वस्तू आपण मकर संक्रांतीला अजिबात खरेदी करू नयेत. यापैकी आपण एखादी तरी सौभाग्य वाढणारी वस्तू या मकर संक्रांतीला जरूर खरेदी करावी. हिंदू धर्मामध्ये सूर्यदेवाला अतिशय महत्त्वाचे स्थान आहे. तर या मकर संक्रांतीच्या काळात आपण सूर्याला जल अर्पण करणे अतिशय महत्त्व आहे. सकाळी लवकर उठून आपण सूर्याला अर्घ्य द्यावे. हे अर्घ्य देत असताना आपण एका तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण काळे तीळ टाकून सूर्याला अर्घ्य जरूर द्यावे. आपण जर हे पाण्यामध्ये काळे तीळ टाकून सूर्याला अर्घ्य दिले तर आपल्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतील आणि आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी येते. तर आपण या मकर संक्रांतीला सूर्याला काळे तीळ टाकून जरूर अर्घ्य द्यावे. त्याचबरोबर या सौभाग्य वाढणाऱ्या वस्तू मकर संक्रांतीला जरूर खरेदी कराव्यात. तर आजची माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.